नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पोळीचा लाडू कसा करायचा ते बघू. ही शिळ्या दोन पोळ्या राहिलेल्या आहेत, शिळ्या राहिलेल्या आहेत दोन पोळ्या, त्याचे आपण मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. हे मी सगळं बारीक करून घेते मिक्सरमधून. आणि ह्याच्यामध्ये गूळच वापरला जातो, साखर शक्यतो वापरली जात नाही, कारण गूळ आणि तूप हे चांगलं पौष्टिक शरीराला चांगलं असतं, म्हणून तेच वापरायचं. आता मी हे मिक्सरमधनं काढून घेते. हे बघा, छान बारीक झाले आता, हे मी काढून घेते. आता ह्याच्यामध्ये लागणारं साहित्य वेलदोडे जायफळची पावडर, गूळ अर्ध वाटी आणि तूप पातळ करून घेतलेले, तूप घ्यायचं बरं का, पातळ करून घेतलं आहे. आणि अगदी लागलंच तर एक नाही तर 2 चमचे दूध घालायचं आहे, शक्यतो नाही लागत पण लागलंच तर घालायचं त्याच्यामध्ये. आता हे पोळ्यांचं मी बारीक चुरमा करून घेतल्यासारखं घेतलेलं आहे. ह्याच्यात गूळ का वापरायचा, तूप गूळ हे शरीराला चांगलं असतं, थंड असतं, म्हणून गुळाची बारीक पावडर करायची. आणि ही शुगरला पण चालते बरं का गूळ, हां सेंद्रिय गूळ आहे त्यामुळे शक्यतो हे बघा तूप घातलं ह्याच्यामध्ये मी. आता ह्याच्यामध्ये वेलदोडे जायफळची पावडर घालून घेते. आता हे एकदा मिक्स करून घ्यायचं सगळं. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता ह्याचा लाडू तयार होतच नाही, त्यामुळे ह्याच्यामध्ये 2 चमचे, आता मी साधारण 2.5-3 चमचे घेतलेले आहेत अंदाजाने, 2 चमचे नाही तर 1 चमचा तरी दूध घालायचं त्याच्यामध्ये, थोडंसंच घातलं आहे. आता हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं. एवढंसंच दूध पण त्याला पुरलेलं आहे, 1 चमचाच. हा आपला लाडू तयार झालेला आहे. हा शरीराला पौष्टिक असतो, शुगरला सुद्धा शिळी पोळी आणि दूध खातात. हा बघा, हा शुगरच्या लोकांनी खाल्ला तरी चालतो, कारण ह्याच्यामध्ये गूळ आहे, साखर नाही आहे. गूळसुद्धा सेंद्रिय घातलेला आहे, त्यामुळे आणखीन चांगला. त्याच्यात काही जण पिठी साखर घालतात, चालतंय, आता त्यांना चालत असली तर चालू देत.
पण हा शिळ्या पोळीचा लाडू माझ्या मुलांना, मिस्टरांना भरपूर आवडतो, म्हणून मी हा वरच्यावर मग एकदा तरी जास्त मुद्दामून पोळ्या करते आणि हा लाडू तयार करते. अशा पद्धतीने आपले शिळ्या पोळीचे लाडू तयार झालेले आहेत. या खायला मस्त गोड आणि छान लागतात.